इसकी खातिर कसम है हमको अपना शीश कटा देंगे, अपना शीश कटा देंगे. जितना भी इस जिस्म में बाकी सारा लहू बहा देंगे, सारा लहू बहा देंगे.
जर आपण पाहिलं तर सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. मोठमोठ्या नेत्यांच्या, राजकीय पक्षांच्या सभा ह्या मतदारसंघामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये पार पडत आहेत. आता या सभांना कशा पद्धतीनं गर्दी होते, काय होते हे आपण पाहिलेलं आहे. पण मात्र या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी कुठलाही स्टार प्रचारक नाही किंवा कोणता एखादा मोठा नेता या ठिकाणी सभेला संबोधन करण्यासाठी आलेला नाही. या ठिकाणी स्वतः एक सरपंच हाच स्टार म्हणून समोर आलाय आणि त्याला ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दी मतदारसंघामध्ये होत आहे. नेमका हा स्टार कोण आहे, काय आहे हे आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेले, त्यांचे व्हिडिओ viral झालेले ते म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे एका गावाचे सरपंच आहेत, अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि सोशल मीडियावर त्यांच्या आगळ्या वेगळ्या आंदोलनामुळे ते चर्चेत आले होते आणि ते सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले. आता प्रसिद्ध झाले आणि त्यांनी त्यांच्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्यायसुद्धा त्याच व्हिडिओच्या माध्यमातून, त्याच आंदोलनाच्या माध्यमातून मिळवून दिलेला आहे. म्हणून त्या गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी मंगेश साबळे यांना पाठिंबा दिला आणि त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवायचं ठरवलं आणि त्या पद्धतीने ते आता जोरदार तयारी करत आहेत. आता याच मंगेश साबळे यांना जालना लोकसभा मतदारसंघामधून मोठा पाठिंबासुद्धा मिळताना दिसतोय. ज्या ज्या गावामध्ये ते जात आहेत त्या त्या गावामध्ये त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी होते. ते त्यांचं स्वागत करण्यासाठी फटाके, आतिषबाजी, ढोल, ताशे हे सगळे लावून त्यांचं स्वागत केलं जात आहे. जणू काही या गावामध्ये एखादा स्टार प्रचारक सभा घेतोय आणि तो त्या सभेला संबोधित करणार आहे. याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर अनेक राजकीय पक्षांच्या सभासुद्धा होत आहेत. त्यांच्या सभेला 10-10, 5-5 लोक, मोठमोठे नेते, एखादा स्टार प्रचारक म्हणून येतो, सभा गाजवून जातो. पण मात्र त्या ठिकाणी गर्दी कशा पद्धतीनं जमवली जाते, लोक कशा पद्धतीने आणले जातात हे आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र या ठिकाणी एक सरपंच स्वतः सेलिब्रिटी किंवा स्वतःच स्टार प्रचारक म्हणून स्वतःचाच प्रचार करत आहे आणि त्यालासुद्धा ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दी मतदारसंघामध्ये होताना दिसतीये. सकाळ काय, दुपार काय, संध्याकाळ काय, अशा पद्धतीनं तीनही टाईम सभा घेऊन लोक जमा होत आहेत. लोक भर उन्हात सुद्धा बसून मंगेश साबळे यांना ऐकत आहेत, बघत आहेत. त्यामुळं कुठंतरी वाटतंय की मंगेश साबळे यांची ताकद मतदारसंघामध्ये वाढताना दिसते. आता एक सरपंच स्वतःची प्रचारसभा करत आहे, स्वतःच स्टार बनून फिरत आहे, लोक ऐकण्यासाठी बघण्यासाठी येत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं गर्दी होतीये त्या गर्दीचं रूपांतर मतदानामध्ये होईल का? जर झालं तर कशा पद्धतीनं होईल? कारण की या अगोदरसुद्धा आपण पाहिलं आहे की अनेकांच्या सभेला मोठमोठी गर्दी होते, पण मात्र नंतर काय होतं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र या ठिकाणी मंगेश साबळे यांच्या सभेला जी गर्दी आली आहे, जे लोक आलेत ते स्वतःहून हजर झालेले आहेत, स्वतःहून त्या ठिकाणी जमा झालेले आहेत, असं सुद्धा काही जण या ठिकाणी सांगतात. पण मात्र मंगेश साबळे ह्या ज्या पद्धतीनं लढत आहेत, समोरच्या व्यक्तींना टक्कर देत आहेत, ते सुद्धा तगडी आव्हानं आहेत आणि त्या तगडी आव्हानांना आव्हान देण्यासाठी मंगेश साबळे हे निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. आता त्यांच्या समोरचे जे दोन आव्हानं आहेत ते तगडी आहेत, त्यांचे पक्षसुद्धा मोठे आहेत, कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा त्यांच्याकडे आहे. पण मात्र मंगेश साबळे सुद्धा त्याच पद्धतीनं मैदानात उतरलेले आहेत. आता जे काही होईल ते निवडणुकाच्या निकालानंतर स्पष्ट होईलच. पण मात्र सध्या तरी तुम्हाला जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.